नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, DHS Maharashtra गट क आणि गट ड या पदांचा रिझल्ट लागलेला आहे. तर आता पाहूया स्टाफ नर्स या पदासाठी माहिती की निकाल कसा राहिलेला आहे. यामध्ये स्टाफ नर्स प्रायव्हेट पदाच्या निकालामध्ये 138.62 गुणावर टॉपर आहे. तर क्वालिफाईंग जो क्रायटेरिया होता 90 मार्क्सचा, यामध्ये एकूण 3159 उमेदवार पात्र झालेले आहेत. तसेच स्टाफ नर्स गव्हर्मेंट या पदासाठी निकालामध्ये 170 गुणावर टॉपर आहे. 90 मार्काच्या क्वालिफाईंग क्रायटेरियासाठी एकूण 6804 उमेदवार पात्र आहेत. मित्रांनो, हे लक्षात घ्या की नॉर्मलायझेशन हे स्टाफ नर्स प्रायव्हेट पदासाठी झालेला आहे, स्टाफ नर्स गव्हर्मेंट या पदासाठी झालेला नाही आहे. आता पाहूया DHS staff nurse government जागांचा अनालिसिस. स्टाफ नर्स गव्हर्मेंटसाठी एकूण 8 विभागात महिला 90% कोट्यानुसार एकूण 1126 जागा आहेत, तर पुरुष 10% कोट्यानुसार 8 विभागात एकूण 154 जागा आहेत. तसेच स्टाफ नर्स प्रायव्हेट यांच्यासाठी एकूण 8 विभागात महिला 90% कोट्यानुसार एकूण 1115 जागा आहेत. तसेच पुरुष 10% कोट्यानुसार 8 विभागासाठी एकूण 150 जागा आहेत. आता बघा, स्टाफ नर्स गव्हर्मेंट या पदासाठी एकूण महिला 1126 अधिक पुरुष 154, एकूण 1280 जागासाठी एकूण 6804 उमेदवार पात्र आहेत. त्यामुळे स्टाफ नर्स गव्हर्मेंट या पदासाठी जो कॅटेगरी वाईज कट ऑफ असेल तो त्या त्या 8 विभागासाठी वेगळा राहणार असून तो हाय राहणार, यात काही शंका नाही आहे. आता पाहूया स्टाफ नर्स प्रायव्हेटसाठी एकूण महिला 115 अधिक पुरुष 150, एकूण 1265 जागांसाठी 90 मार्काच्या क्रायटेरियानुसार एकूण 3159 उमेदवार पात्र आहेत. म्हणजे आता काय होईल, जर स्टाफ नर्स प्रायव्हेट या पदासाठी जर एखाद्या प्रवर्गासाठी उदाहरणार्थ 10 जागा आहेत, परंतु क्वालिफाय क्रायटेरियानुसार जर त्या प्रवर्गासाठी फक्त 7 उमेदवार पात्र असतील तर काय होईल? एकतर DHS विभागाला यासाठी क्वालिफाय क्रायटेरिया कमी करावा लागेल किंवा त्या जागा दुसऱ्या प्रवर्गात कन्वर्ट कराव्या लागेल. शेवटी DHS विभाग यावर जो निर्णय घेईल तो अंतिम राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.